Chitti aayi hai आई है हे गाणं आजही कानावर पडलं की पद्मश्री pankaj udhas यांचा चेहरा डोळ्यासमोर उभा राहतो. ghazal विश्वात आपलं अढळ स्थान निर्माण करणारे पद्मश्री pankaj udhas यांचे आज सव्वीस फेब्रुवारीला मुंबईत निधन झालं. त्यांच्या जाण्यामुळे संगीत विश्वात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या आठवणीत काही त्यांचे किस्से आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. आजवर pankaj udhas यांनी अनेक ghazal गायल्या. त्यांनी लाईव्ह कॉन्सर्टमध्ये देखील गाणी ghazal सादर केली. त्यांचा भला मोठा चाहता वर्ग होता. त्यांचे चाहते त्यांना लाईव्ह ऐकण्यासाठी हवं ते करायला तयार असतात. पण एका चाहत्यानं त्यांच्यासोबत असं काही केलं होतं की ते अगदी घाबरून गेले. एका चाहत्यानं pankaj udhas यांना त्याच्या आवडीची ghazal ऐकवण्याची फरमाईश केली होती. काही कारणास्तव pankaj udhas यांनी त्याला नकार देताच त्यानं बंदूक काढून pankaj udhas यांच्या डोक्यावर रोखली. त्यामुळे नाईलाजाने त्यांनी ती ghazal गायली होती. तर सुरुवातीला मी जे गाणं म्हटलं chitti aayi hai, या गाण्याची पण एक खास आठवण आहे. तर एकोणीसशे शहाऐंशी साली नाम चित्रपट दिग्दर्शक महेश भट बनवत होते. या चित्रपटाचे स्क्रिप्ट रायटर होते सलीम खान. या चित्रपटाचे जे निर्माते होते कुमार गौरव, तेच चित्रपटाचे नायक देखील होते. याशिवाय या चित्रपटात sanjay dutt देखील होते. आपल्या मुलाचं करिअर सावरावं म्हणून कुमार गौरवचे वडील राजेंद्र कुमार आणि sanjay dutt यांचे वडील सुनील दत्त यांनी हा घाट घातला होता. तर झालं असं, raj kapoor डिनरसाठी राजेंद्र कुमार यांच्या घरी आले होते. तेव्हा तिथं नामचं एडिटिंग चालू होतं. एडिटर होते डेव्हिड धवन. जेवण झाल्यावर raj kapoor आणि राजेंद्र कुमारमध्ये चित्रपटाबद्दल गप्पा सुरू होत्या. raj kapoor यांनी सहज काहीतरी विचारलं. राजेंद्र कुमार त्यावेळी काही बोलले नाही. ते raj kapoor यांना सरळ एडिटिंग रूममध्ये घेऊन गेले. डेव्हिड धवनना एक गाणं लावायला सांगितलं. raj kapoor यांनी ते गाणं ऐकलं आणि झरझर त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते गाणं होतं pankaj udhas यांनी गायलेलं chitti aayi hai. पहिल्या दिवसापासूनच या चित्रपटाने तिकीटबारीवर तुफान कामगिरी केली. या चित्रपटाचा यशाचं प्रमुख कारण होतं chitti aayi hai हे गाणं आणि या गाण्यामुळे pankaj udhas यांचं जीवनच बदलून गेलं. त्यानंतर कधी त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. pankaj udhas यांनी गायलेल्या गझलींची मैफिल बनू लागली आणि pankaj udhas यांना ghazal सम्राट ही नवी ओळख मिळाली. नव्वदच्या दशकात ब्रेकअप झालेला प्रत्येक जण pankaj udhas यांचीच गाणी ऐकून दुःख विसरण्याचा प्रयत्न करायचा, यात शंका नाही. याशिवाय त्यांच्या आवाजातील माहिया तेरी कसम, आज फिर तुम पे, जो गीत नहीं जन्मा, एक तरफ उसका घर, निकली ना बेनकाब अशा त्यांच्या गझलांनी रसिकांना अक्षरशः वेड लावलं. pankaj udhas यांचा जन्म सतरा मे एकोणीसशे एकावन्न साली गुजरातमधील जैतपूर येथे झाला.
pankaj udhas यांचे मोठे भाऊ मनहर उधास पार्श्वगायक म्हणून हिंदी चित्रपटसृष्टीत प्रसिद्ध होते. त्यामुळे लहानपणापासून संगीत क्षेत्राशी pankaj udhas यांचे संबंध होते. एकोणीसशे नव्वद मध्ये घायल चित्रपटासाठी त्यांनी लता मंगेशकरांसोबत माहिया तेरी कसम हे मधुर गीत देखील गायलं होतं. तर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये पंकज यांनी साधना सरगमसोबत मोहरा चित्रपटातील ना कजरे की धार हे गाणं देखील स्वरबद्ध केलं होतं. या व्यतिरिक्त साजन, ये दिल्लगी, नाम आणि फिर तेरी कहाणी याद आई यांसारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी पार्श्वगायक म्हणून अनेक गाणी गायली. छुपाना भी नहीं आता, आदमी खिलौना है, घुंगरू टूट गए, जिये तो जिये कैसे, आज फिर तुम पे अशा अनेक हिंदी चित्रपटातील गाण्यांनी आपल्या गायकीने श्रोत्यांच्या कायम स्मरणात ठेवली. याशिवाय आप जिनके करीब होते हैं, इश्क इंसान की जरूरत है या त्यांच्या आणखीन काही गाजलेल्या ghazal देखील होत्या. आपल्या सुमधुर गायकीने ghazal विश्व संगीतमय करणारे पद्मश्री pankaj udhas यांच्या जाण्यानं मनोरंजन सृष्टीत पोकळी निर्माण झाली आहे. तरी mahamtb कडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.